जगात असे काही शिक्षक आहेत ज्यांच्यामुळं क्रांती घडलेली आहे. ज्यावेळेस प्रथम महायुद्ध, द्वितीय महायुद्ध झालं आणि त्यावेळेस एक नवीन प्रबोधन युग आलं, त्या प्रबोधन युगामध्ये असे अनेक शिक्षक होऊन गेले. तर आज जे खरे आपण शिक्षक बघणार आहोत हे अब्दुल नावाचे शिक्षक आहेत, जे केरळमध्ये मागच्या वीस वर्षापासून एकही दिवस सुट्टी न घेता, एकही दिवस शाळेला उशिरा न पोहोचता त्यांनी शाळेत पोहोचण्याचं काम केलंय. सध्या सोशल मीडियावर यांच्या नावाचं खूप चर्चा होत आहे, कारण अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की अब्दुल हा फक्त पंक्चर बनवतो किंवा पंक्चर काढण्याचं काम करतो किंवा नफरत फैलाने का काम करताय. लेकिन हे असे अब्दुल नावाचे शिक्षक आहेत ज्यांनी आपल्या देशाचं नाव उंचावलेलं आहे आणि म्हणूनच म्हटलं जातं की मेरा भारत महान, मेरा भारत महान, कारण आपला देश महान आहे मित्रांनो. आणि या अशा काही लोकांमुळं आज आपली ही व्यवस्था किंवा समाजामधील चांगले घटक किंवा चांगले काम होत आहेत. सोशल मीडियावर ज्यावेळेस यांच्या वेळेस बद्दल माहिती वाचली त्यावेळेस वाटलं की ही एक खोटी माहिती असू शकते किंवा एक हा व्हायरल व्हिडिओ आहे. तर ज्यावेळेस आपण यांच्याबद्दल माहिती घेतली की हे गणिताचे केरळमधील एक शिक्षक आहेत जे नदी ओलांडून जाण्यासाठी ट्यूबचा वापर करतात. ट्यूब, कारण पाणी जास्त आहे आणि वाहून न जाण्यामुळे ह्या ट्यूबचा पोहत जाण्यासाठी वापर करतात. या ठिकाणी कपडे सुद्धा ते काढून घेऊन जातात, त्यासाठी एक पिशवी आणतात, चप्पल हातामध्ये घेतात आणि दुसऱ्या बाजूला गेल्यानंतर ड्रेस घालून ते शाळेमध्ये जातात आणि विद्यार्थ्यांना गणित शिकवतात. त्याचं कारण आहे की त्यांचं असं म्हणणं आहे, इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी सांगितलं की एक शिक्षक अनेक पिढ्या घडवू शकतो आणि शिक्षकामुळे विद्यार्थ्याच्या जीवनात बदल होतो. असे सुद्धा शिक्षक आपल्या देशामध्ये आहेत. शिक्षक कुठल्याही समाजाचा असो मित्रांनो, पण तो विद्यार्थ्यांना चांगलं घडवण्यासाठी, चांगलं बनवण्यासाठी प्रयत्न करत असतो. ज्यावेळेस आपण विद्यार्थी दशेमध्ये असतो, लहान दशेमध्ये असतो, त्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा किंवा शाळेत जाण्याचा राग येतो किंवा शिक्षकांनी सांगितलेल्या गोष्टीचा राग येतो. पण ज्यावेळेस आपण आयुष्यामध्ये मागे वळून पाहतो त्यावेळेस तेच आपल्याला शिक्षक जे सांगत होते ते अभिमानानं वाटतं की आपण त्यांचं ऐकलं म्हणून चांगलं झालं आणि त्यांनीच आपल्याला खरी दिशा दाखवली. तर ही खरी गोष्ट यासाठी पाहायची आहे मित्रांनो, कारण इतकी मोठी जिद्द की दररोज पाण्यामधून प्रवास करून जाणं, जर यांच्याकडे जर एक्सक्यूज असते, कारण असतं किंवा एखादा बहाणा असता तर त्यांनी त्याच वेळेस त्या गोष्टीचा त्याग केला असता. कुठल्याही गोष्टीचा आपल्याला फायदा किंवा कुठं मोठा बेनिफिट किंवा पुरस्कार न मिळण्याची अपेक्षा ठेवून त्यांनी त्यांचं काम इमानदारीनं ऑनेस्टली पूर्ण केलं. कारण त्याच्या पलीकडे जे विद्यार्थी आहेत ते उद्याचं भविष्य आहे, ते उद्या भारताचं भविष्य आहे, आपल्या देशाचं भविष्य आहे. आणि या भवितव्यासाठी त्यांनी त्यांची जी ड्युटी आहे, कर्तव्य आहे ते इमानदारीनं पूर्ण केलेलं आहे. जर असे शिक्षक अनेक ठिकाणी जर निर्माण झाले तर आपल्या देशाची शिक्षण व्यवस्था प्राथमिक, माध्यमिक आणि जे उच्च माध्यमिक शिक्षण व्यवस्था आहे ती नक्की बदलेल. कारण यांच्या जिद्दीमुळं आज एक गोष्ट तर कळाली की कधीही हार मानायची नाही आणि शिक्षण व्यवस्था हीच आहे जे लहान मुलांना उद्याचा नागरिक बनवण्यासाठी घडवत असते, त्यांच्यामध्ये चांगले गुण, सद्गुण किंवा वर्चस्व निर्माण करण्यासाठी हे शिक्षक काम करत आहेत. खरंच आपण जर ह्या गोष्टीबद्दल पाहिले असेल तर आपल्याला काय वाटतं हे नक्कीच कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा की हे अब्दुल नावाचे शिक्षक केरळमध्ये जवळपास ninety three percent literacy rate आहे. Ninety three. Kerala एकमेव असं राज्य आहे जे शंभर टक्के साक्षर आहे आणि त्यामधील असा एक जिल्हा आहे जे शंभर टक्के साक्षर जिल्हा आहे आणि भारतातील सगळ्यात जास्त साक्षर राज्य जिल्हा म्हणून त्याला ओळखलं जातं आणि सगळ्यात जास्त लिंग गुणोत्तर म्हणजे सेक्स रेशो महिलांचं आणि मुलींचं प्रमाण त्याच ठिकाणी जास्त आहे. सुशिक्षित एक राज्य आहे आणि असे शिक्षक आज मोठ्या ठिकाणी निर्माण व्हावे हे आपण अपेक्षा ठेवू शकतो. कारण का नदीमध्ये इतकं बुडून पाणी गळ्यापर्यंत येणं आणि इतका प्रवास करून वीस वर्षाची मेहनत आहे मित्रांनो. वीस वर्ष जरी सांगण्यासाठी काही वेळ लागत असला तरी वीस वर्ष आपण इमॅजिन करू शकतात, कल्पना करू शकतात की किती या शिक्षकानं संघर्ष केला आणि विद्यार्थ्यांना घडवण्याचा आजपर्यंत हा प्रयत्न चालू आहे. फक्त आजच्या ह्या व्हायरल व्हिडिओमध्ये किंवा आपल्याला ह्या रील्समुळे त्यांची माहिती मिळाली. या शिक्षकांच्या जिद्दीला सलाम. जनता न्यूज चॅनल. जय हिंद, जय भारत.